नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीची चटणीची रेसिपी बनवणार आहे आणि ती जी बनवणार आहे ती आपण 2 प्रकारची बनवणार आहे, जी अशी खूप छान अशी लागते. आणि आपण ही जी आपल्याला प्रवासाला जर जायचं असेल तर आपण ही करून नेऊ शकतो, जास्त दिवस पण टिकते. अशी ही चटणी आज आपण बनवणार आहे. आणि आपल्याला भाजी खायचा कंटाळा आला की मग सुद्धा आपण ही चटणी खाऊ शकतो. अशी ही चटणी आज आपण बनवणार आहे. यासाठी शेंगदाणे जे आहे ही मी तेल टाकून भाजून परतून घेणार आहे चांगले असे. आणि नंतर ना आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा आपण यामध्येच घालून घेणार आहे. हिरवी मिरची जी आहे तिचे मी चिरून म्हणजे तुकडे करून घेतली आहेत, जेणेकरून आपल्या मिक्सरमध्ये ती झटपट होईल. आणि थोडीशी जिरीसुद्धा मी यामध्ये घातली आहेत, लसूणसुद्धा घातला आहे, लसूण 7-8-10 पाकळ्या लसूण घातला आहे. ते सर्व आपण चांगला असं भाजून घ्यायचं आहे. ही जी आपण चटणी करणार आहे ही आपण नंतर सुद्धा तेलामध्ये परतवणार नाही आहे, फक्त यातच परतून आपण लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेणार आहे. बघू शकता चांगली अशी भाजून घ्यायची आपण तेल टाकून, चांगली 5 ते 10 मिनटं चांगले असे आपण सर्व असं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चा सरजोपणा आहे तो निघून जाईल. अशा प्रकारे आपण ही अशी भाजून घ्यायची चांगली, हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघू शकता असं मी परतून घेतलं आहे. आता हे जे आहे आपण हे चांगलं भाजल्यानंतर ना हे आपण साईडला असं काढून ठेवणार आहे. साईडला काढल्यानंतर ते गार होऊन द्यायचं आहे थोडंसं. ते बघा, यामध्ये आपण आता कोथिंबीर घातली थोडी, तुम्ही नंतर सुद्धा कोथिंबीर टाकू शकता, पण मी भाजण्याच्या वेळेसच थोडीशी कोथिंबीर घातली यामध्ये. आता आपण ही साईडला काढून घेणार आहेत. थोडीशी थंड झाल्यानंतर ना आपण यामध्ये मीठ घालणार आहे. आता असं आपण मीठ टाकलेलं नाही आहे. आता आपण हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थंड झाल्यानंतर मी हे दळून घेणार आहे आणि त्यामध्येच मग आता आपण मीठ नंतर न टाकणार आहे. त्यामुळं गरम असताना जर मीठ टाकलं असतं तर त्याचं पाणी झालं असतं आणि मग ती चटणी थोडीशी ओलसर झाली असती, म्हणून आपण थंड झाल्यानंतर थोडंसं त्यामध्ये मीठ घालणार आहे.
चवीनुसार घातलं आहे मीठ यामध्ये. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये कमी जास्त कमी जास्त करून आपण हे जे आहे अशी चटणी ओबडधोबड दळून घ्यायची, म्हणजे जाडसरच ठेवायची, जास्त बारीकसर करायची नाही आहे. बघू शकता अशा प्रकारे ही आपली चटणी ही जी आहे ही तयार झाली आहे. खूप छान अशी ही चटणी आपली तयार झाली आणि झटपट तयार झाली. आपण आधी तेलामध्ये परतवल्यामुळे हिला परतवण्याची गरज नाही आहे. बघू शकता कशी छान अशी आपली ही चटणी तयार झाली आहे. आता आपण ही दुसरी चटणी लगेच बनवून घेऊया. यासाठी मी शेंगदाणे घातले. शेंगदाणे जे आहेत ती कच्ची आहेत आणि लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे आणि हिरवी मिरची चिरून घातली आहे. आणि यामध्ये आता आपण मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. ही सुद्धा आपण मिक्सरमध्ये ऑन ऑफ करून दळून घेणार आहे, जेणेकरून ती जी आहे तो जाडसरच थोडीशी ठेवणार आहे आपण ती चटणीसुद्धा. आणि ही जी चटणी आहे यासाठी आपण आता तेल टाकलं आहे आणि या चटणी आपण कांदा टाकून बनवणार आहे. ही चव खूपच चविष्ट लागते. यासाठी आपण कांदा चिरला आहे, एक संपूर्ण कांदा मी चिरून घेतला आहे आणि तो यामध्ये घातला आहे. आता हा लालसर होईपर्यंत चांगला असा परतून द्यायचा आहे, जेणेकरून कांद्याचा सुद्धा वास आपल्या चटणीला येणार नाही आहे. ही चटणी जी आहे टिफिनसाठी आपण घेऊन जाऊ शकतो. कुठं प्रवासाला जायचं असलं तरीसुद्धा आपण ही चटणी घेऊन जाऊ शकतो आणि खूपच छान अशी लागते. हे बघा, मी अशा प्रकारे हे दळून घेतलं आहे आणि आता ही जी चटणी आहे आपण ही यामध्ये टाकून घेणार आहे. ही पण चटणी आपली किती झटपट तयार झाली आहे. आता ही सुद्धा आपण 5-1 मिनटं चांगली अशी परतून देणार आहे, कारण तिचे जे आहे साहित्य सर्व ते कच्चंसर आहेत आणि ते चांगलं परतल्यानंतर त्याचा कच्चेपणा निघून जातो, म्हणून आपण ही चांगली अशी परतून घ्यायची आहे. होऊ शकता मी अशी छान अशी परतून घेते ती. कांदासुद्धा आपण लालसर होऊन दिला आहे, त्यामुळे कांद्याची सुद्धा चव यामध्ये खूपच छान लागणार आहे. आपल्याला भाजी जरी खावीशी नाही वाटली तरी आपण अशी चटणी लगेच झटपट बनवू शकतो आणि लगेच खाऊ शकतो, अशी ही चटणी आहे ही. चांगली अशी 5-1 मिनटं ही मी बघू शकता चांगली अशी परतून दिली आहे. शेंगदाणे जे आहे ते थोडेसे आपले लालसर होतात चटणी परतवताना आणि लगेचच लक्षात येतं की आपली ही चटणी जी आहे ही चांगली अशी परतली आहे. बघू शकता आपले कसे चटणी शेंगदाणे सुद्धा आपले लालसर झाले यामध्ये.
आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण कोथिंबीरने चव छानच येते तिची. थोडीशी मी कोथिंबीर टाकून लगेचच बघू शकता अशी परतून घेतली आहे. आणि आता आपली ही चटणी जी आहे ही तयार झाली, ही सुद्धा आपण काढून घेणार आहे. बघू शकता अशी आपण ही जी चटणी आहे ही सुद्धा मी काढून घेतली आहे. आणि ही जी चटणी ही सुद्धा आपली झटपट तयार झाली. दोन्ही चटण्यांना आपल्याला जास्त वेळ लागलेला नाही आहे. लगेच झटपट आपल्या ह्या दोन्ही चटण्या खूप छान अशा तयार झाल्या आहे, बघू शकता. आणि तुम्ही ही जी रेसिपी आहे ही एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.